तुम्ही ज्ञान होणं गरजेचं आहे आणि ते ज्ञान ज्यांच्याकडे असेल त्यांच्या मागं मागं आपण जाणं गरजेचं आहे. कलियुगाचं चित्र आहे, वातावरण अस्थिर आहे. कलियुगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आपण वागतो याचं भान ठेवा. 2012 पर्यंत कलियुगाचं पहिलं चरण सुरू होतं, त्यामुळे माणसं शांत होती, निसर्ग व्यवस्थित होता. फार मोठी गोष्ट नाही आहे. आता 2025ला बोलतो मी, अवघा 13 वर्षाचा काळ गेला. 2012ला रात्री 12 वाजता कलियुगाचा दुसरा पाय पडला. त्याला चार पाय, त्यानं दुसरा पाय टेकल्याबरोबर 2012 ते 2025 या 13 वर्षामध्ये जेवढे बदल पृथ्वीवरती झाले तेवढे मागचे 12,000 वर्षात नाही झाले. रस्ते बदलले, माणसं बदलले, निसर्ग बदलला, वागण्याची पद्धत बदलली, साधू संत बदलले, देवाबद्दलच्या व्याख्या बदलल्या, सिस्टीम बदलल्या, सरकार बदलले, सगळं सगळं काही बदललं. हा दोष तुमचा माझा कुणाचा नसून कालाय तस्मै नमः. गंगेचं पाणी घेऊन महादेवाला पाणी घालणारी माणसं आहे आपण. या गावाहून त्या गावाला जात असताना झिरा छापून तिथलं पाणी पिणारी माणसं आहे आपण. खरं बोलणारी माणसं आहे आपण. आपल्या दारात कुणी आला तर त्याला कधी उपाशी पोटी जाऊ द्यायचं नाही अशी माणसं आहे आपण. पण कसं सगळं वेगानं बदलतंय. या बदलत्या काळामध्ये जर तुम्हाला बदल करून घ्यायचा असेल तर तुमचं नशीब तुम्ही फक्त शिकल्यानं बदलणार आहे. भगवान बाबा ज्ञान काय करतं मग लक्षात ठेवा. ज्ञान जर देता राहिलं ना तर ज्ञान हे दिल्यानं जास्त वाढतं. मी हेच कीर्तन जर अनेक लोकांना सांगत सांगत गेलो तर सांगता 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 माझं ज्ञान सुद्धा वृद्धिंगत होतं, परिपक्व होतं. आणि ज्ञानात अशी ताकद आहे, धनात ती ताकद नाहीये. धन लय जणाकडे असतं, पण ज्ञानात जास्त ताकद आहे. भगवान बाबांना, वामन भाऊ महाराजांना संसाराचं मिथ्यात्व कळालं आणि परमार्थाचं सत्य कळालं. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. आज ते आपल्यामध्ये नाही. थोडासा विचार. आज त्यांचं शरीर आपल्यामध्ये नाही, ऐकू दे, पण त्यांनी दिलेले विचार ते कधी नष्ट होणार. आज बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये नाही, लोकमान्य टिळक आपल्यामध्ये नाही, भगवान बाबा आपल्यामध्ये नाही, शिवाजी महाराज आपल्यामध्ये नाही. आज आपल्यामध्ये माऊली तुकोबाराय नाही, पण त्यांनी दिलेले विचार, त्या विचाराचं नुसतं वर्णन जरी केलं तरी आपल्या जगण्याचे मार्ग सोपे होतात. नीट ऐका. गेले नाही ते.